संभाजी राजांसारखी झेप बाकी कुणाला जमलीच नाही. बघता बघता संभाजींच्या या कर्तृत्व गुणांनी स्वराज्य मोहरत निघालं. संभाजी राजांचं येणं जणू स्वराज्याला भाग्यशाली ठरलं. संभाजी राजांचा जन्म झाला आणि स्वराज्य वाढत वाढत निघालं. प्रतिपदेच्या चंद्राच्या कलेकलेप्रमाणे स्वराज्य संवर्धित होत गेलं. बघता बघता 8.5 वर्षाचे झाले संभाजीराजे. त्याचवेळी महाराष्ट्रावर मिर्झा राजे जयसिंगचं आगमन झालं आणि छत्रपती शिवरायांना नाईलाजानं तह करावा लागला. पुरंदरसह 23 किल्ले बहाल करावे लागले आणि त्याच वक्ती मिर्झा म्हणाला, राजे, आपले पुत्र संभाजीराजे आमच्याकडे ओलीस म्हणून राहतील. नरसिंह व्याकुळला. नाही राजे, हे राजकारण नव्हे. आणि मिर्झा राजे हसत म्हणाला, राजे, हे राजकारणच आहे. आणि वयाच्या 8.5व्या वर्षी संभाजी मुघलांकडे ओलीस म्हणून राहिले आणि त्याच वेळी संभाजींच्या राजकारणात प्रवेश झाला. यथाकाल शिवरायांनी मनसबी पत्करल्या. औरंगजेबानं मनसबी धाडल्या. शिवरायांना पंचहजारी मनसबदार तर संभाजी राजांना सप्तहजारी मनसबदार केलं. पित्यापेक्षा पुत्राला मनसब अधिक दिली. जणू औरंगजेबाला कळून चुकलं होतं, पित्यापेक्षा पुत्र सवाईच निपजणार आहे. त्याचवेळी औरंगजेबाचा खलिता आला. शिवरायांना आग्र्यास बोलावलंय, सोबत मनसबदार म्हणून संभाजी राजांनाही न्यायचंय. एका पित्याचं काळीज व्याकुळलं. अरे 9 वर्षाचं पोर आहे, इवलासा पोर आहे, कसं न्यावं त्याला? या मुलुखापासून त्या मुलुखापर्यंत वैरान वनवास भोगेल का त्याला? अरे ऊन, वारा, वादळ, पाऊस या प्रवासात कसा टिकेल, कसा जगेल? मग त्याचवेळी शिवरायांच्या लक्षात आलं, अरे संभाजी म्हणजे एकतर शिवाजीच्या पोटाला आलेलं पोर नाही, तो सह्याद्रीच्या कुशीत आणि महाराष्ट्राच्या मुशीत जन्माला आलेला मराठ्याचं पोर आहे. ते धैर्य, ते शौर्य त्याच्यातही आहेच. आणि शिवरायांनी त्यांना सोबत घेतलं. या मुलुखापासून आग्रा मथुरेपर्यंतच्या मुलुखांचा सगळा प्रवास संभाजी राजांनी लिलयात घेतला. राजे आणि संभाजी राजे औरंगजेबाच्या दरबारात हजर झाले. पण इथंच औरंगजेबानं गहरी चाल खेळली. शिवरायांना मागच्या रांगेत उभं केलं आणि महाराष्ट्राचा नरसिंह खवळला आणि बघता बघता दाणेदारपणे भर दरबारात औरंगजेबाला फटकारून उभा राहिला. सगळा दरबार कापत राहिला. एवढा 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 स्वाभिमान! अरे आतापर्यंत दिल्लीपतीची अशी नामुष्की कुणी केली नव्हती, असा अपमान कधी घडला नव्हता. आणि या शिवरायांनी औरंगजेबाला भर दरबारामध्ये फटकारावं? उभा दरबार थरथर कापत होता. अरे चुकून जर शिवरायांकडे तलवार असती ना त्यावेळी, तर तिथंच औरंगजेबाचा कदाचित शिरच्छेद सुद्धा झाला असता. मोगलांच्या दरबारात जाऊन मोगलांची दानादान शिवरायांनी उडवली आणि फटकारून सरळ चालते झाले. औरंगजेबाने समजोतीचा प्रयत्न केला, पण राजा बदला नाही. आणि त्याच वेळी औरंगजेबानं गहरी चाल खेळली. शिवरायांच्या भोवतीचे पहारे कडक केले आणि बघता बघता शिवरायांच्या गडाभोवतीचा फास आवळायला सुरुवात केली. शिवरायांना कळून चुकलं होतं, औरंगजेबाच्या मगरमिठीतून सुटका नाही. आणि त्याच वेळी शिवरायांच्या लक्षात आलं की सगळ्याच लढाया तलवारीच्या बळावर खेळल्या जात नाही, लढाया बुद्धीच्या बळावर सुद्धा खेळाव्या लागतात.
तलवारीच्या पात्याला का एकदा बुद्धीची धार चिकटली की मग शौर्य लखलखतं. आणि बघता बघता शिवरायांच्या तलवारीला बुद्धीची धार चिकटली आणि चाल आखली जाऊ लागली.